Nuxal जे कोणी, प्रथम एक स्पष्ट करतो, जे कोणी भारतातलं घटनेनी, कायद्यानी, विधीद्वारे स्थापित झालेलं सरकार सशस्त्र मार्गाने उठवून देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला प्रतिबंध करणं, त्याला थोपवणं आणि सर्व कायदेशीर मार्गाने त्याचा विरोध करणं, प्रशासकीय आणि राजकीय दोन्ही मार्गाने, याला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, माझा नाही. हे सांगितल्यानंतर आता आपण हा कायदा वाचू. या कायद्यामध्ये कलम 2 उपकलम च यामध्ये बेकायदेशीर कृत्य याची व्याख्या केलेली आहे, परंतु या संपूर्ण कायद्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाहीये. या उद्दिष्ट विधानामध्ये नक्षलवादी कृत्य आणि नक्षलवादी संघटना असा किमान 10 ते 15 वेळा शब्द आहे. अर्बन नक्षलिझम, अर्बन हाही शब्द नाही, नक्षलिझम शब्द नाही, नक्षलवाद शब्द नाही, माओवाद हा शब्द नाही, आणि तरीही हा कायदा नक्षलवादाच्या त्याची व्याख्या तर सोडा, शब्द उल्लेखच नाही.